शेतकऱ्याचे नशीब आगीत जळतंय की डोळ्यातील आशा, असा प्रश्न पुन्हा एकदा karjat तालुक्यातील पाषाणे येथे उभा राहिलाय. मान्सूनच्या अनिश्चित आगमनाने सुरुवातीपासूनच शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणले, तर परतीच्या पावसाने उरले सुरले पीकही हातातून सरकवण्याचा प्रयत्न केला. अखेर जे काही शेतात उरले होते ते दोन घास खाण्याची तरी शेतकऱ्याची आस होती, पण नशिबाने तीही पेटवून टाकली. पाषाणे ग्रामपंचायत हद्दीतील खरवंडे आदिवासी वाडीतील शेतकरी बाळू गोमा दरोडा यांनी खाड्याचा पाडा येथील एका शेतकऱ्याकडून शेतजमीन भातपीक लागवडीसाठी उसनी घेतली. वर्षभर पोटाची भूक मारत कुटुंबाचा गाडा चालवण्यासाठी मेहनत करून पिकवलेल्या भात पिकातील पेंडा मूळ जमीन मालकाला देण्याचे बोलणे निश्चित झाले. मात्र आता त्या कापून साठवून ठेवलेल्या भाताच्या सुमारे एकशे पन्नास गंजी वणव्यात जळून राख झाल्या. कापलेले पीक शेतात साठवून ठेवलेले असतानाच अचानक लागलेल्या आगीत संपूर्ण भात पीक धूर होऊन आकाशात विरून गेले. प्रथमदर्शनी ही आग वणव्यामुळे लागल्याचे सांगण्यात येत आहे. आधीच पावसाने झोडपून काढलेले, कसाबसा वाचवलेले आणि कुटुंबाला हातभार लावणारे पीकही आगीत भस्मसात झाल्याने बाळू दरोडा अक्षरशः हवालदिल झाले. या आगीत शेतकऱ्यांकडे न खाण्यासाठी भात उरलाय ना पेंडा देण्यासाठी. जे पीक त्याच्या संसाराला आधार देणार होते तीच भाताची गंजी आता राख होऊन शेतात काळा ढीग बनून उरली. वर्षभराची घाम गाळलेली मेहनत, कष्टाने उभा केलेला पिकाचा आधार आणि भविष्यातील एकमेव आशा क्षणात जळून खाक झाली. शेतकऱ्याने जगावं की मारावं ही हतबल किंकाळी आता बाळू दरोडा यांच्याच नव्हे तर तालुक्यातील प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात उसळत आहे. निसर्ग, परतीचा पाऊस, अनिश्चित हवामान आणि आता वणवा या सर्वांनी मिळून शेतकऱ्याच्या जीवनाची राखरांगोळी करण्याचा वाईट निर्धारच केल्यासारखे चित्र दिसत आहे. या घटनेने शेतकरी अडचणीत नाही तर रस्त्यावर आला आहे. आणि त्याहून मोठा प्रश्न म्हणजे शेतकऱ्यांचे आयुष्य अशा राखेतून पुन्हा उभे राहणार तरी कसे, असा हा प्रश्न अनुत्तरित आहे.